नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय Aapla Awaj. aaplaawajमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आता तमाम जुन्नरकरांसाठी आणि तमाम शिवप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण दिनांक 22 एप्रिल रोजी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. मात्र याच अनावरण सोहळ्याच्या पूर्वसंध्येला जुन्नर शहरामधून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी, पाहूयात. अनावरण सोहळ्याच्या पूर्वसंध्येला 21 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता जुन्नर शहरातून भव्य स्वागत शोभायात्रा काढण्यात आली होती. ही स्वागत शोभायात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय ते गणेश विसर्जन मार्ग ते जुन्नर नगर परिषद इमारत या मार्गे काढण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये जुन्नर शहरातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिकात्मक स्मारकाच्या शोभायात्रेत हिस्ट्री क्लबच्या विद्यार्थिनींनी मर्दानी लाठीकाठीचे थरारक प्रात्यक्षिक करून उपस्थित शिवप्रेमींची मने जिंकली. महाराणा ढोलताशा पथक जुन्नर यांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. अनावरण सोहळ्याला तालुक्यातील तमाम जुन्नरवासियांना शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके, जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्याम पांडे, उपनगराध्यक्ष दीपेश स्नेह परदेशी, बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजय काळे यांनी केले आहे.
संध्याकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी नम्रतेची विनंती.
या ठिकाणी शोभायात्रा संपन्न होत असताना क्रांती तरुण
छत्रपती.
या ठिकाणी आपल्या जुन्नर शहरामध्ये आजच्या पूर्वसंध्येला उद्याचा जो आपल्या दृष्टीने ऐतिहासिक दिवस आहे 22 एप्रिल, त्याच्या अनुषंगाने आपण शहरवासींनी या ठिकाणी आज प्राथमिक स्वरूपामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढली होती आणि आपल्या शिवजन्मभूमीचं आपलं असलेलं कर्तव्य या ठिकाणी सर्व मिळून पार पाडूया आणि उद्याचा कार्यक्रम हा जुन्नर तालुक्याच्या शहराच्या मानामध्ये एक अनेक सोन्याचा तुरा राहील अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम करूया अशा ठिकाणी मानस या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी तालुक्याचे आमदार सन्मान्य अतुलजी बेनके असतील, सभापती संजयराव काळे असतील, सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्व असलेल्या सामाजिक संघटना असतील, या सर्वांच्या वतीने आम्ही असं आवाहन करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
सगळ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याच्या जो इथं बसवलेला आहे नगरपालिकेने आणि त्याच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते, झुंजार नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आणि आदित्यजी ठाकरे, एकनाथजी शिंदे, विश्वजित कदम आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत आहे.
हे जुन्नरचं आपलं भाग्य आहे की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर संपूर्ण तालुक्यामध्ये आज जोश आणि उत्साहाचं वातावरण आहे, जनतेमध्ये उत्साह संचारलेला आहे की ज्या छत्रपतीने सर्व धर्म समभाव, सगळ्या लोकांना, मराठा, माळी, मुस्लिम सर्व लोकांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, हिंदूचं राज्य स्थापन केलं. सर्वांनी जुन्नर तालुक्यातल्या सर्वांनी मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनींनी, मुलींनी, मुलांनी, शेतकऱ्यांनी देखील सर्वांनी या आपल्या जो राजा आहे, महाराष्ट्राचं आपलं दैवत आहे, आराध्य दैवत आहे, त्यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या या कार्यक्रमासाठी हजर राहावं आणि आनंद द्विगुणित करावा, आपल्या राजाला सलामी द्यावी आणि खरं आपल्या शिवाजी महाराजांबद्दल प्रेम व्यक्त करावं अशी माझी देखील भावना आहे. आपल्या सर्वांची देखील आहे आणि मोठ्या संख्येने आपण यावं.
जुन्नर तालुक्याचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या जुन्नर शहरात किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी 5 रस्ता येथे जुन्नर नगर परिषदेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्णाकृती अश्वारूढ स्मारक उभारण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जुन्नर शहरातील अश्वारूढ पूर्णाकृती स्मारकाचे अनावरण राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील, पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे, राज्यमंत्री विश्वजित कदम, दत्तामामा भरणे, प्राजक्त तनपुरे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार शरददादा सोनवणे, जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्याम पांडे आदी मान्यवरांच्या व शिवप्रेमींच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात आणि शिवरायांच्या नामघोषामध्ये संपन्न होणार आहे.